shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासनाने उपलब्ध करून दिलेल्या निधीतून सावेडी टेलिफोन ऑफिस ते पारिजात चौक ते एकविरा चौक ते तपोवन रस्ता या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या मार्गावर अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन टाकण्यात येत आहेत. गुलमोहर रस्त्यावर पारिजात चौक येथे कामाला सुरुवात झाली आहे. हे काम करण्यात येणार आहे. त्यामुळे दहा दिवस या रस्त्यावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. नेप्ती नाका येथे साठ वर्षीय नेप्ती नाका येथे एका साठ वर्षीय वृद्ध महिलेला अज्ञात वाहनाने धडक दिली. यात त्या जखमी झाल्या असून खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विमल बाळासाहेब गायकवाड असे जखमी वृद्ध महिलेचे नाव आहे. दरम्यान सदर अपघातानंतर संबंधित वाहन चालक कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पसार झाला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुचाकीला कट मारल्याच्या कारणातून युवकाला लोखंडी गजाने मारहाण केल्याची घटना शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घोसपोरी शिवारात घडली. नवनाथ भाऊसाहेब आव्हाड असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शंकर आव्हाड व त्याच्या साथीदाराविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील कोठला परिसरात एका शोरूम जवळ रविवारी पहाटेच्या सुमारास चोरीचा प्रयत्न उघडकीस आलाय. या प्रकरणात एक संशयित नागरिकांच्या सतर्कतेमुळे ताब्यात घेण्यात आला असून त्याचे साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले आहेत. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संघटनेत एकत्र आले पाहिजे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागापर्यंत जनतेपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. मागील वेळेपेक्षा दोन जागा आपल्याला निश्चित जास्त मिळतील असा विश्वास विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त करून प्रशासक कशा पद्धतीने महापालिका लुटली हे जनतेपर्यंत पोहोचवा असे आवाहन केलंय. शहराची खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.